औदुंबर वृक्ष. सृष्टीच्या आरंभीपासून काही वृक्ष हे फक्त निसर्गाचा भाग नसून देवतांचं निवासस्थान मानलं गेलं आहे. त्यांच्याशी जोडलेली भक्ती, श्रद्धा आणि चमत्कार आजही लोकांना अध्यात्माशी बांधून ठेवतात. त्यापैकी एक म्हणजे औदुंबर वृक्ष. प्रभू दत्तांचा साक्षात वास असलेला पवित्र वृक्ष. औदुंबर वृक्षाला 21 गुणांनी परिपूर्ण मानले जाते. एकेकाळी हिरण्यकश्यपू नावाचा असुर ब्रह्मदेवांकडून वरदान मिळवून अत्यंत गर्विष्ठ झाला. त्याला कोणीही देव, दानव आणि मानव मारू शकत नव्हता. ना घरात, ना घराबाहेर, ना दिवसा, ना रात्री. त्याचा पुत्र प्रल्हाद मात्र विष्णूचा अखंड भक्त होता. हिरण्यकश्यपूने त्याला वारंवार ठार मारण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी विष्णूने त्यांचे रक्षण केले. एक दिवस रागाने पेटलेल्या हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारले, तुझा विष्णू कुठे आहे? प्रल्हाद म्हणाला, ते सर्वत्र आहेत, अगदी या खांबातही आहेत. हे ऐकून हिरण्यकश्यपूने संतापाने त्या खांबाला लाथ मारली. क्षणात त्या खांबातून तेजाचा विस्फोट झाला आणि प्रकट झाले नरसिंह. वरचा भाग सिंहाचा आणि खालचा मानवाचा. तेव्हा दिवस नव्हता ना रात्र, संधिप्रकाश होता. स्थान घराचं नव्हतं ना बाहेरचं, उंबरठा होता. नरसिंहांनी हिरण्यकश्यपूला आपल्या मांडीवर ठेवून त्याचं पोट फाडले. पण त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष नरसिंहाच्या नखात भरलं. त्यांचे नखं दाहाने जळू लागले आणि ते उग्र झाले. तेव्हा देवी महालक्ष्मीने जवळच्या औदुंबर वृक्षाची फळं आणली आणि विष्णूंना आपली नखे फळात खुपसण्यास सांगितली. क्षणात उग्रता शांत झाली आणि नरसिंह रूपातील विष्णू पुन्हा प्रसन्न झाले. त्या क्षणी त्यांनी औदुंबर वृक्षाकडे पाहून वर दिला, हे औदुंबर, तू आता माझ्या कृपेचं प्रतीक आहेस. तुझ्यावर सदैव फळं येतील. जो तुला पूजेल त्याची सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझ्या दर्शनाने मनातील राग, द्वेष आणि उग्रता शांत होईल. त्याच क्षणापासून औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष मानलं जातं. ही कथा आपल्याला शिकवते की जसं औदुंबराचं फळ दाह शांत करतं, तसं आपण आपल्या मनातील अस्थिरता शांत केली पाहिजे.